नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? झाली का नवरात्रीची साफसफाई? खूप बायकांना कामं लागलीत ना या नवरात्रीचे साफसफाईचे. घट असतात, त्यांना घट बसवायचे असतात. घटस्थापना विशेष आपण ही कळसाची रांगोळी खूप सुंदर, सोपी आणि एकदम इझी होणारी ही रांगोळी आहे. फक्त दोन ते दोन ठिपक्यांपासून ही रांगोळी आपल्याला काढायची आहे. कळसाची खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. कलश रांगोळी काढण्याचे मुख्य महत्त्व म्हणजे घरात सुखसमृद्धी, पावित्र्य आणि सकारात्मक ऊर्जा आणणे, तसेच वाईट शक्तींपासून संरक्षण मिळवणे. कलश हा भारतीय संस्कृतीत शुभ आणि मांगल्याचे प्रतीक आहे, म्हणून त्याला रांगोळीत काढल्यास घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि धनधान्याची समृद्धी नांदते असे मानले जाते. शुभ आणि पवित्रता. कलश हे शुभ आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. कलश रांगोळी घरात काढल्याने घरात मांगल्याचे वातावरण निर्माण होते आणि शुभ शक्तीचा शुभ शक्तींचा संचार होतो. कलश हे धन आणि समृद्धीची देवता असलेल्या लक्ष्मीचे प्रतीक आहे. त्यामुळे कलश रांगोळी काढल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि धनधान्याची भरभराट होते असे मानले जाते. म्हणून तुम्ही ही कळस रांगोळी नक्कीच काढा. भारतीय संस्कृतीत रांगोळी काढणे हा एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा भाग आहे. शुभ कार्ये, सण आणि उत्सव प्रसंगी कलश रांगोळी काढली जाते, ज्यामुळे घरात मांगल्याचे वातावरण निर्माण होते. कलश रांगोळी काढल्याने घराच्या अंगणात किंवा देवघरासमोर सौंदर्य वाढते आणि एक आकर्षक वातावरण तयार होते, प्रसन्न वातावरण तयार होते. दिवाळी, अक्षय तृतीया, गुढीपाडवा अशा शुभ सणांवर किंवा आणि धार्मिक उत्सवांच्या वेळी कलश रांगोळी ही काढली जाते किंवा लग्नपूजा किंवा इतर मांगलिक प्रसंगी घराच्या प्रवेशद्वारावर किंवा अंगणात कलश रांगोळी ही काढली जाते किंवा देवासमोर ही कलश रांगोळी खूप शुभ असते आपल्या घरामध्ये भरभराटी आणण्यासाठी. म्हणून ही खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कलश रांगोळी ही काढून दाखवते आहे. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.